चला आपल्या बाप्पाची मूर्ती बघा.
तसं ना पुढचं आपलं आहे ना शरीर लाग.
या आजोबा तरुण पोरांना सांगतात, भावानो चांगलं न्या, एकदम जपून न्या आमच्या गणपती बाबाला. खरं तर मूर्त्यांना आहे ना थोडंसं कव्हर करून घेऊन जावं लागतं, कधी पण वरुण राजा कृपा करतील आणि पाऊस जोरात येईल. गणपती बाप्पा, गणपती आले. नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतोय. मंडळी, आज आहे आमच्या गावाकडच्या गणपती बाप्पाचं आगमन. खरं तर आज आम्ही गणपती बाप्पाला आणायला चाललोय आमच्या मागजांच्या शाळेत. आमच्या गावातले ग्रामस्थ मंडळी, वाडीतले ग्रामस्थ मंडळी एकत्रित येऊन आम्ही गणपती बाप्पा आणतो. चला, पाट वगैरे घेतलाय. पाट यावेळी काय आपण लवकर दिलं नाही, म्हटलं एक दिवस जाऊन अगोदर द्यावा, पण म्हटलं की नको, गणपती बाप्पाला आणायला जातानाच पाट घ्यावा आणि मग तिथेच जागेवर गणपती बाप्पा बसवावा आणि घरी आणावा. गावाकडच्या कोकणातल्या गणपती बाप्पाचं आगमन पाहायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. चला मंडळी, आपली गाडी आली. या गाडीमध्ये जाऊन आता आपण मागजन कार्यशाळेत जाणार आहोत, चित्रशाळेत जाणार आहोत आणि तिथून मग गणपती बाप्पाला घेऊन येणार आहोत. चल, तयार ना? पाट वगैरे आम्ही ठेवलेत, अजून काही गावकरी मंडळी यायचे आहेत. थोड्याच वेळात आपण इथून निघू. चला. अरे देवा, पाऊस आला, पाऊस आला. चला मंडळी, मागजनच्या कार्यशाळेमध्ये पोहोचलोय. गणपती बाप्पाला आणायला बरीच अशी गर्दी असते. आज आपण थोडंसं लवकर आलोय, एक दिवस अगोदर आलोय. अगोदर म्हणजे संध्याकाळचे बरोबर वाजले आहेत साडेतीन चार. पाऊस आलाय, पाऊस, पावसाने पूर्ण वाट लावली आहे. चला आतमध्ये जाऊया. हा हा, गणपती एकदम सुसज्ज आहेत, जबरदस्त. चला, जवळजवळ पंचक्रोशीतले गणपती बाप्पा होते, आता उद्या पण अर्धे बाकी आहेत, म्हणजे उद्या सकाळी न्यायला येतात सगळीच मंडळी. सुंदर सुंदर अशा सुबक मूर्त्या आहेत, जबरदस्त. इकडे बघा विकास. कोणता तुमचं कुठे आहे? तुमचा गणपती मूर्ती शोधायला लागेल. चला, एवढे गणपती बाप्पा आहेत, आपला गणपती बाप्पा कुठलाही शोधायला लागतो. प्रकाश, तुझं कुठे आहे गणपती? आपापल्या गणपती बाप्पाला घरी घेऊन जाण्यासाठी सगळेच ग्रामस्थ मंडळी वेगवेगळ्या गावातून आलेत बघा. चला चला, आपल्या बाप्पाची मूर्ती बघा पाटावर विराजमान झाली आहे. ठीक आहे, माती तर लावून देत आहे. हे आहेत आपल्या कोकण संस्कृती परिवाराचे बाप्पा, खडकले परिवाराचे बाप्पा. आणि हे साहेब बघा, अहोरात्र महिनाभर दोन महिने तरी झोपले नसतील, रात्री पण झोपले नसतील, कारण सगळे येवाक जवाक, सगळी कामावरणं, या सगळ्याच गोष्टी असतात.
आपल्या ना पाटाला आणि गणपती बाप्पाच्या मूर्तीला थोडीशी ही चिकन माती लावतोय, कारण का त्याने पूर्ण पाटावरती होल्ड राहील. कसं आहे, गावाकडे दुर्गम भागामध्ये गणपती गणेश मूर्ती नेतात, तिथे कुठे म्हणतात ना निसरडी वाट असते किंवा काय, तो थोडासा बॅलन्स राहण्यासाठी किंवा पाटाला गणपती बाप्पा चिकटून राहण्यासाठी ही माती लावली जाते. चला पटकन माती लावूया आणि मग इथे विडा ठेवला जातो. आणि आज तक देखील कोकणात बारा बलुतेदार समाजरचना म्हणजे आहे किंवा ती बार्टर सिस्टम आहे आणि त्या हिशोबाने कुंभार जी फॅमिली असते किंवा कुंभार परिवार असतो तो गणपती काढत असतो. गावाचं ठरलेलं कुंभार मंडळी असतात, तर त्यांच्याकडेच गणपती असतो पिढ्यानपिढ्या. आणि मूर्ती पण बघा मंडळी, तुम्हाला कशी वाटते आवर्जून सांगा. अजून पूजा विधिवत पूजा व्हायची आहे.
पासून गेले आहे.
गणपती गावातले बऱ्याच गावातले गेले ना?
हा, भरपूर गावातले गेले, म्हणजे सकाळपासून चालूच होते. पावसाच्यामुळे ते लवकर न्यायचा प्रयत्न केला.
हो, एक दिवस अगोदर नाही जात. आम्ही देखील संध्याकाळी आलोय.
हो, <laughs> ते झालं.
तो बरेच असे थोडीशी कार्यशाळा थोडीशी आता गणपती कमी वाटतात.
कमी कमी आता होत आहे.
उद्या सकाळी पण जोर असेल ना?
हा, उद्या सकाळचे जास्त आहेत.
बरोबर.
आता मोठे मोठे गणपती आज जाणार असतात, कारण उद्या अं, जास्तच गर्दी होते.
घाई गडबड होते, पूजा वगैरे असते, सकाळी पाऊस असतो.
होय.
बरोबर. चला चालू द्या तुमचं काम. सगळ्याच मूर्त्या एवढ्या छानपैकी गोड वाटतायत ना, भारी. सगळ्या मूर्त्यांना बघत राहावंसं वाटतंय. हे बघा छोटू गणेश, बाळ गणेश, जबरदस्त. चला पावसाने तुर्तास विश्रांती घेतली.
ते त्यांचेच होत.
काय म्हणतोय?
नमस्कार, आज तुम्ही आलात गणपती आज अगोदर नेता?
नमस्कार. हो, गणपती गणपती आलेला आहे.
अरे वा, छान छान. चला चला गणपती बाप्पा मोरया. चला चला बघा, ही बघा, ही पण छान मूर्ती आहे. सावकाश. चला चला चला. कुठल्या गावातले? भाईजेवाडी, धामापूर भाईजेवाडी. बाप्पांना एकदम पिशवीतून घेऊन जावं लागतंय. नमस्कार गणपती बाप्पा. चला
हा हा धरलेला, काय टेन्शन नको. शरीर संपला तुमचं.
या आजोबा तरुण पोरांना सांगतात, भावानो चांगलं न्या, एकदम जपून न्या आमच्या गणपती बाबाला. हे जुने जाणते माणसं असतात ना, त्यांना खरंच खूप महत्व असतं. एकदम लाडाने गणपती बाप्पाला घेऊन जातात घरी. बघा खरं तर मूर्त्यांना आहे ना थोडंसं कव्हर करून घेऊन जावं लागतं, कधी पण वरुण राजा कृपा करतील आणि पाऊस जोरात येईल असं. तुमचं पण गणपती बाप्पा कुठे आहे? गेला नेला? चला, तुम्ही कुठल्या गावातले? आणि हे कशाला माती घेतलीस? खेळायला बैल बनवणार का याचा? हा चला, अजून एक मूर्ती गेली. हा चला, आमच्या तुरळ गावातून रावळवाडीतले ग्रामस्थ मंडळी आलेत गणपती न्यायला. होय होय, तुमचा फोटो घेतला मी. गणपती कुठे आहे तुमचा? अरे वा, चकास, एक नंबर बघा. चला, किती ग्रामस्थ आलात?
आम्ही आठ लोक आहोत.
आठ आठ जण. अरे वा, छान छान. चला, असा विडा घेतला जातो, त्याच्यानंतरच इथून तुम्ही गणपती बाप्पाला उचलून घेऊन जाऊ शकता. अशी पद्धत आहे किंवा अशी गावाकडची परंपरा आहे. चला गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
चला आपा या.
चला मंडळी, आपले इकडे गणपती बाप्पा गाडीमध्ये बसून झाले आहेत आणि इकडे बघा एक मिरवणूक आली आहे गणपती बाप्पाची. हा हा हा, मिरवणूक बघा, मिरवणूक बघा, काय तो आनंद. चला, हा नमस्कार नमस्कार नमस्कार. चला मंडळी, बघा इकडे देखील गणपती बाप्पा आलाय. मस्तपैकी मिरवणूक जोरात चालली यांची. सो बरीच गर्दी होते या माखजन कार्यशाळेत. अजून एक पुढे कार्यशाळा देखील आहे, सो तिकडे देखील गणपती बाप्पाच्या मूर्त्या घेऊन जातात आजूबाजूच्या पंचक्रोशीतली सगळी मंडळी. आमचे गोटेकर साहेब आहेत. हा हा, मूर्ती छान आहे. नमस्कार गोटेकर साहेब, जोरात एकदम आगमन. अरे वा, सरण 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 गोटेकरवाडी. अरे वा, जबरदस्त. गणपती बाप्पा.
गणपती आले. पाऊस थांबलाय. पावसाच्या अगोदर आपण, अरे वा, हे बघा, ही पण मूर्ती छान आहे. ला आमच्या मोहनदाची मूर्ती आली, मोहनदादा जवरत यांची मूर्ती. गणपती बाप्पा मोरया. चला गाडीमध्ये गणपती बाप्पांना बसवून आता घरच्या दिशेने मार्ग असतो. गणपती बाप्पा मोरया. चला मंगल मूर्ती. चला चला गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
मंगल मूर्ती उंदीर मामा की. गणपती बाप्पा मोरया.
मोर
मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.
थांब थांब थांब.
थोडं थोडं थोडं, बस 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 बस. ये. आरती कर, थांब. तांब्या उचल.
पंडू बाजू. गणपती बाप्पा.
मोरया. जे काय
ला गणपती बाप्पा आल्यावर विहा बघा, विहाला जाम खुशी झाली आहे.
पाया पड, पाया पड, पाया पड.
जय जय कर लेकरू, जय जय कर.
बस थांब.
आताच पूजेला बसणार.
आणि इथनी हात नाही लावणार.
वर नाही, वर नाही जायचं, खाली.
वर नाही जायचो, देव बाप्पा बसायचा आहे ना.
खाली.
हा,
गणपती बाप्पा मोरया.
आरती ठेव.
चला गणपती बाप्पाला फायनली आपण घरी घेऊन आलोय.
का वरतीच ठेवता.
पण विहा विहा आवरतच नाही, विहाला खुशी झाली आहे.
पाया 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 बघ.
थांब बाय, जरा पूजा व्हायची अजून, थांब. तर मंडळी, गावाकडे कोकणात कशा पद्धतीने गणपती बाप्पाचं आगमन होतं हे थोडक्यात दाखवण्याचा छोटासा प्रयत्न केलाय. तुम्ही देखील सुट्टी नसेल मिळाली, गावी यायला नसेल मिळालं तर हा व्हिडिओ बघून नक्कीच गावाकडच्या गणपती बाप्पाच्या आगमनाचा आनंद घ्या. मंडळी, मुंबईत तर मोठ्या मोठ्या पद्धतीने होतात आगमन, म्हणजे वेगळ्याच पद्धतीने होतात, पण आपल्याकडे गावाकडे एकदम साध्या सुद्धा पद्धतीत एकदम शांत वातावरणात हे गणपती बाप्पाचं आगमन झालंय. मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आवर्जून कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करायला देखील विसरू नका, शेअर करायला मात्र अजिबात विसरू नका. भेटूया कोकणातल्या अशाच आणखी व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा. येऊ कोकण आपलं ससा. गणपती बाप्पा मोरया. कमेंट बॉक्स एकदम गणपती बाप्पाच्या नावाने फुल करून टाका. तेव्हा कोकण आपलं जसा.